आपल्याला पार्ट स्टडी करायचा आहे मानवी डोळा, ह्युमन I. Police भरती आणि वर्ग 3च्या ज्या काही परीक्षा आहेत त्या दृष्टिकोनातून डोळा व डोळ्याचे भाग आपण याला 3 भागामध्ये डिवाईड करणार आहे. त्यातला हा पहिला भाग डोळ्याचा. याच्यामध्ये आपण फक्त मानवी डोळा कसा आहे आणि कोणकोणते भाग आहेत ते आपण त्याचं पाहणार आहे. आणि जे काही तुम्हाला भाग सांगल त्या भागाचं कार्य काय, कारण आपल्याला पेपरमध्ये कार्य विचारतात, याचं कार्य काय म्हणून कोणता भाग हा काही विचारला जात नाही. मानवी डोळा जर पाहिला तर 3 पटलांपासून बनलेला आहे. हे दिसतंय तुम्हाला इथं थोडंसं ब्लू कलरनं दाखवलेलं आहे, मग थोडं रेड कलरनं आहे, मग थोडंसं येलो कलरनं आहे. जे काही बाहेरचं आता दाखवण्याचा ब्लू कलर आपण दाखवलेला आहे, परंतु ते पांढरं म्हणजे तुम्ही जर डोळ्यामध्ये पाहिलं तर डोळ्याच्या बाजूला जे पांढरं पांढरं दिसतंय त्याला म्हणतो आपण श्वेतपटल, त्याला म्हणतो आपण श्वेतपटल, <clears throat> जे काही पांढरं तुम्हाला दिसतंय. त्याच्यानंतर आतमधलं जे आहे त्याला म्हणतो आपण रंजित पटल, रंगीत नाही रंजित पटल. आणि सर्वात आतमधलं जे काही आहे त्याला म्हणतो आपण दृष्टीपटल, दृष्टीपटल. असं मानवी डोळा किती पटलांपासून बनला आहे तर मानवी डोळा 3 पटलांपासून बनलेला आहे. सर्वात बाहेरचे दिसतं तुम्हाला बाहेरून पांढरं पांढरं श्वेतपटल, त्याच्यामधलं रंजित पटल, सर्वात आतमधलं दृष्टीपटल, that is इंग्लिशमध्ये आपण त्याला रेटिना असं म्हणतो. त्यानंतर तुम्ही जर या ठिकाणी पाहिलं असेल तर हा बाहेरचा भाग आहे तर असा आलेला आहे. डोळ्यातून बाहेरून जर तुम्ही आतमध्ये असे गेले असाल, समजा तुम्ही जर डोळ्याला असं बोट लावलं तर ते बोट कशाला लागणार आहे, डायरेक्ट डोळ्याला लागत नाही. आपल्याला वाटतं की डोळ्याला लागतंय, परंतु डोळ्याचं जे संरक्षणात्मक कवच आहे त्या कवचाला ते बोट लागतं, त्याचं नाव आहे पारपटल. इंग्लिशमध्ये आपण त्याला कॉर्निया असं म्हणतो. त्याचं काम काय, डोळ्याचं संरक्षण करणे. कशापासून? आपले डोळे उघडे असतात, आपण गाडीवर जातो किंवा काहीतरी वावटळ आलेले असतात, धुलीकण जात असतील, कीटक जात असतील, तर डायरेक्ट डोळ्यावर जायला नको म्हणून एक काच लावल्यासारखं ते लावलेलं असतं, <clears throat> that is पारपटल. मग पारपटलाचं काम काय, डोळ्याचे संरक्षण करणे. संपलं. एक लाईन तुम्हाला लक्षात ठेवायची. पारपटलाच्या आत आपण घुसलो, हे तुम्हाला असा भाग केलेला दिसतोय, याला पुन्हा मी रंगीत करतो, ब्लॅक करतोय. याला म्हणतो आपण आयरिस म्हणजेच बुबुळ. डोळ्यामध्ये पाहिल्यानंतर मधात गोल दिसतं तुम्हाला, ब्लॅक कलरचं, कोणाचं ग्रीन कलरचं असेल, कोणाचं ब्लू कलरचं असेल, तर ते बुबुळ म्हणतो आपण, आयरिस. सायंटिफिक भाषेमध्ये त्याला म्हणतो आपण परितारिका. प्रश्न काय विचारला तर पहा, डोळ्याचा रंग डॅश डॅशवर अवलंबून असतो. कशाच्या रंगावर अवलंबून असतो? तर डोळ्याचा रंग हा परितारिकेच्या रंगावर अवलंबून असतो. परितारिका कशापासून तयार झाली? ते मधल्या पटलापासून तयार झाली असेल. मधलं पटल म्हणजे कोणतं? रंजित पटल. याचा अर्थ परितारिकेचा रंग तुमचा समजा ब्लू दिसत असेल डोळ्यात, याचा अर्थ तुमचं जे रंजित पटल आहे ते पूर्ण ब्लू कलरचं आहे.
याच्यावर हे डिपेंडंट. हे दिसलं की आपण म्हणतो हा या रंगाचा डोळा आहे, घारा असेल किंवा काळा असेल किंवा ब्लू कलरचा असेल. तो डोळ्याचा रंग कशावर अवलंबून आहे? तर परितारिकेच्या रंगावर. हा प्रश्न पेपरमध्ये येऊन गेलेला आहे. त्याच्यानंतर हे मधात तुम्हाला दिसतं अशा प्रकारचं डार्क केलेलं, याला म्हणतो आपण मराठीमध्ये बाहुली, इंग्लिशमध्ये म्हणतो याला प्युपिल, बाहुली. तुम्ही डोळ्यामध्ये शांत चित्ताने पहा, तुम्हाला डोळा कोणत्याही कलरचा जरी असला तर त्याच्या मधामध्ये ब्लॅक स्पॉट असतो, ती बाहुली. बाहुली म्हणजे काय की डोळ्याला पाडलेलं छिद्र. कशाकरता पाडतात? जो काही प्रकाश डोळ्यामध्ये जात असेल त्याला काहीतरी जागा लागेल, खिडकी ज्याला आपण म्हणू. डोळ्यामध्ये जर प्रकाश गेलाच नाही, रेटिनावर प्रकाश पडलाच नाही तर तुम्हाला दिसणार नाही. त्याकरता इथून जे काही बाहेरून किरण आलेले असतात तर अशा प्रकारे इथे जातात आणि नंतर इकडं एकत्रीकरण होतं. इथं भिंग लावलेला असतो, ते आपण पाहणारच आहे. तर डोळ्यामध्ये प्रकाश जाऊ देण्याचं ठिकाण म्हणजे कोणतं आहे? बाहुली. त्याच्या बाजूचं जे पाहिलं आपण हे, याला काय म्हटलं? परितारिका. डोळ्याचा रंग कशावर अवलंबून आहे? परितारिकेच्या रंगावर. बाहुलीचं काय काम आहे? डोळ्यामध्ये प्रकाश जाऊ देणे. प्रश्न काय विचारला होता <clears throat> की डोळ्यामधला जो प्रकाश आहे ते जाऊ देण्याचं काम, कमी जास्त करण्याचं काम कोण करतो? तर बऱ्याच वेळा पटकन आपण बाहुली लिहून टाकतो. बाहुली फक्त एक छिद्र आहे, मात्र त्या छिद्राला छोटं मोठं करण्याचं काम जे काही आहे ते परितारिका करतं. त्यामुळे प्रकाश किती जाऊ द्यायचा हे परितारिकेवर डिपेंड असतं. ते स्नायू आकुंचन पावतात, रिलॅक्स होतात वगैरे वगैरे अशा प्रकार. <clears throat> मग बाहुलीचं काम काय सांगितलं आपण? डोळ्यामध्ये प्रकाश जाऊ देणे. बाहुलीच्या आतमध्ये पांढऱ्या कलरचं दिसतंय तुम्हाला, हा आहे भिंग आपला, बहिर्वक्र भिंग. डोळ्यामध्ये कोणत्या प्रकारचा भिंग आहे? तर दोन्ही बाजूने फुगीर, ज्याला म्हणणार आपण दुबहिर्वक्र भिंग. या भिंगाचं काम काय? तर भिंगातून प्रकाश किरण गेल्यानंतर एकत्रीकरण होतं. हे एकत्रीकरण बरोबर दृष्टीपटलावर म्हणजेच रेटिनावर त्या ठिकाणी केलं जातं. तर रेटिनावर गेल्यानंतर मग तुम्हाला दिसायला लागतं. महत्त्वाचं काम काय? डोळ्याच्या भिंगाचं काम काय? प्रतिमा तयार करण्याचे काम, किंवा जे काही प्रकाश किरण डोळ्यामध्ये जातील त्यांना एकत्रित करण्याचं काम हे कोणाचं आहे? भिंगाचं आहे. त्यानंतर या खाली पुन्हा असं दिसतंय, आता याच्यामध्ये क्लिअरली दिसत नाही आहे, असे तीन स्नायू वर असतात, तीन स्नायू खाली असतात. याला म्हणतो आपण समायोजी स्नायू, सिलरी मसल्स. समायोजी, समायोजन करणे म्हणजे काय करायचं? तुम्हाला चंद्रही दिसतो, आकाशातल्या चांदण्याही दिसतात, तुमच्यासमोर एखादा व्यक्ती आला असेल तोही दिसतो. चंद्र 3,84,000 किलोमीटर आहे, तोही तुम्हाला पाहता येतं. समोरचा माणूस जास्तीत जास्त 2 मीटर आहे, तेही आपल्याला दिसतं. हे ॲडजस्टमेंट होत असतं. या डोळ्याचा भिंग जो दाबला जातं आणि त्याला ओढल्या जातं, फोकल लेंथ कमी जास्त केल्या जातं, ते आपोआप होतं, ऑटो फोकस ज्याला आपण म्हणू. हे करण्याचं काम कोणाचं आहे? समायोजी स्नायूचं आहे. समायोजी स्नायू काय करतात? तर भिंगाला दाबणे आणि ओढणे, म्हणजेच काय करणे की प्रतिमा ॲडजस्ट करत राहतात कंटिन्युअसली. मग समायोजी स्नायूचं तेवढंच काम आहे, प्रतिमा तयार करण्यास भिंगाला मदत करणे, याला दाबा किंवा ओढा.
त्यानंतर डोळ्याच्या आतमध्ये आलो, हा जो तुम्हाला पूर्ण पोकळ भाग दिसतोय यामध्ये लिक्विड भरलेलं आहे. इथं पण लिक्विड आहे, इथंही लिक्विड आहे. ॲक्वेयस म्हणतो याला इंग्लिशमध्ये, इथं म्हणतो व्हिट्रियस. नेत्रोद आणि नेत्राभ मराठीमध्ये दोन नाव आहेत. दोघांना एकत्रित करून जर म्हटलं तर त्याला म्हणतो आपण काचाभद्रव. त्यामुळे डोळ्यामध्ये कोणतं लिक्विड भरलेलं आहे? काचाभद्रव. डोळ्याच्या जास्त आतमधलं कोणतं आहे? व्हिट्रियस म्हणजे नेत्रोद. बाहेरचं इथलं कोणतं आहे? <clears throat> या ठिकाणी नेत्राभ. तर हे दोन लिक्विड यामध्ये भरलेले असतात. एकत्रितपणे तुम्हाला लक्षात ठेवायचं काचाभ द्रव. काय काम आहे याचं? जर तुम्ही बल्ब जुन्या काळामध्ये होते ट्रान्सपरंट, किंवा आता बॉटल असतील ट्रान्सपरंट, त्याच्यामध्ये जर पाणी भरलं आणि त्यातून जर पाहिलं तर तुम्हाला भिंगासारखं ते ॲक्टिवेट होतं. तशीच बॉटलमधून पाहिलं तुम्हाला जसं आहे तसंच दिसतं. तसं या ठिकाणी लिक्विड भरलं असतं डोळ्यामध्ये, एकदम ट्रान्सपरंट. अंड जर फोडलं असेल तर अंड्यामधलं जो काही पांढरं असतं तशा प्रकारचं हे लिक्विड, हेही प्रोटीनच राहतं. अंड्यामधलं प्रोटीन म्हटलं काय आणि इथलं प्रोटीन म्हटलं काय, सेम टू सेम आहे. यामध्ये लिक्विड जे भरलेलं असतं तर हे कशाकरता मदत करतं? तुमच्या डोळ्यामधली जी काही प्रतिमा तयार होत असतं ती तयार करण्यासाठी मदत करतं. कोणतं? डोळ्यामधलं लिक्विड. त्यानंतर डोळ्याचं प्रेशर मेंटेन करणं. बऱ्याच वेळा डोळ्यावर दाब पडत असतो, डोळा तुमचा गोल राहायला पाहिजे, याकरता ते लिक्विड भरून ठेवलेलं आहे. तर या काचाभ द्रवाचं काम काय लक्षात ठेवायचं? प्रतिमा तयार करण्यास मदत करणे, डोळ्याचा आकार मेंटेन ठेवणे, हे एवढं काम आहे. त्यानंतरचा भाग जर पाहिला ते मागे असं दिसतंय, याला म्हणतो आपण दृष्टीचेता, ऑप्टिक नर्व, दृष्टीचेता. दृष्टीचेतेच्या आधी थोडंसं आतमध्ये होतो आपण. या ठिकाणी शंकुपेशी आणि दंडगोल पेशी असतात. त्यांचं काय काम? तर ज्या शंकुपेशी आहेत त्यांचं काम आहे रंग ओळखणे. तुम्हाला दिसतंय लाल रंग, इथं थोडासा निळा रंग वगैरे, हे कोण काम करतं? शंकुपेशी. शंकुपेशी डोळ्यामध्ये नसतील तर रंग ओळखता येत नाही, ब्लॅक अँड व्हाईट दिसायला लागेल आपल्याला. त्यानंतर दंडगोल पेशी, रॉड सेल्स आपण ज्याला म्हणू दंडगोल. दंडगोल पेशीचं काम काय? तर प्रकाश संवेदी पेशी आपण त्याला म्हणतो. म्हणजे काय? तुमच्या बाहुलीतून प्रकाश आतमध्ये गेला तर तो जास्त जात असेल तर तो रेटिना जो आहे दृष्टीपटल ते नाजूक असतं. इथून जर प्रकाश जास्त आला तर भिंग आहे, तुम्ही चटका लावू शकता, भिंगाला चटका लावून पाहिला असेल तसं आपल्या डोळ्याला आतमध्ये चटका बसू शकतो, हाही भिंगच आहे. जर चटका बसला तर या ठिकाणी जळतं आपलं, टेम्पररी बर्न येऊन जातं. म्हणून असं म्हटलं जातं डोळे डायरेक्ट सूर्याकडे पाहू नये. का पाहू नये? कारण की डायरेक्टली प्रकाश आतमध्ये येईल आणि तुमचा रेटिना जळण्याची शक्यता जास्त असतं. तुम्ही एकदा पाहून पहा, पाहिल्यानंतर तुम्हाला 10 मिनटं समोरच्या माणसाचा चेहरा व्यवस्थित दिसत नाही. कारण काय? एकत्रीकरण होऊन या ठिकाणी टेम्पररी बर्न झालेलं असतं. ते जोपर्यंत चांगलं होत नाही तोपर्यंत तुम्हाला क्लिअरिटी येत नाही. तुम्ही जर एखाद्या अंधाऱ्या खोलीतून एकदम बाहेर आलेले असाल तर तुमचे डोळे लपलप करायला लागतात, किंवा पिक्चरमध्ये जर तुम्ही जात असाल बाहेरून आतमध्ये तुम्हाला काहीच दिसत नाही, नंतर थोड्या वेळानंतर दिसायला लागतं. कारण काय? बाहुलीचा आकार हळूहळू मोठा होतो. मात्र टॉकीजमधून लगेच बाहेर आला की तुम्हाला पाहायला जात नाही, कारण प्रकाश जास्त आतमध्ये जातो, डोळे तुमचे लपलप करायला लागतात.
मग हे इथं ॲडजस्टमेंट केल्या जातात. याला ऑर्डर कोण देतात? याला दंडगोल पेशी ऑर्डर देत असतात. दंडगोल पेशीला म्हणून काय म्हटलंय? प्रकाश संवेदी पेशी. प्रकाशानुसार इथलं तुमचं जे परितारिका आहे ते कमी जास्त होते, म्हणजेच बाहुलीचा आकार परितारिका काय करतं? कमी जास्त करतं. कशा करता? इथे तुम्हाला त्रास होऊ नये याकरता. मग इथं प्रतिमा तयार झाली, भिंगातून प्रकाश वगैरे पडला, रंगीत सगळं काही झालं, दिसलं, ते प्रतिमा तयार झाली, अजून तुम्हाला दिसलेलं नाही. मग इथले सर्वच्या सर्व सिग्नल्स जे काय ते हे दृष्टीचेता काय करतं? मेंदूकडं घेऊन जातं. दृष्टीचेता काय करल? इथून सर्वच्या सर्व हे चालले मेंदूच्या इकडं. मग मेंदू ठरवणार तुम्ही काय पाहिलेलं. इथली जी प्रतिमा आहे ती उलटी असते. जेव्हा ती मेंदूकडे जातो तर मेंदू त्याला सरका करतो आणि मग तुम्हाला पाहतो. हे जो मागचा भाग आहे, इथं दृष्टी केंद्र आहे आपलं, त्या ठिकाणी प्रतिमा ती जात असतं, तिथून नंतर ठरलं जातं. तर मेंदू ठरवतो. डोळ्याचं काम काय? फक्त कॅमेरा आहे. ही जर तुमची दृष्टीचेता कट झालेली असेल, काही प्रॉब्लेम झाला असेल, तर डोळा कितीही चांगला असेल तर तुम्हाला दिसत नाही, कारण जे काही हेड ऑफिस आहे तिथपर्यंत वायरिंग पोचलीच नाही. ती वायर जोपर्यंत इथपर्यंत जात नाही तोपर्यंत तुम्हाला दिसत नाही. म्हणून बऱ्याच वेळा मागून मार लागला असेल तर आपण म्हणतो याचे डोळे गेले. काम काय? तुमचं जे काही दृष्टी केंद्र आहे तेच खराब झालेलं असतं. डोळे जरी चांगले असतील तरी दृष्टी केंद्र गेलेलं, ऑफिसच नाही आहे तुम्हाला, अशा प्रकारचं होऊ शकतं. <clears throat> तर हे सर्व आपण डोळ्याचे भाग पाहिले. काय काय पाहिले शॉर्टमध्ये पुन्हा एकदा पाहू. डोळा किती पटलांपासून बनलेला आहे? 3 पटलांपासून. सगळ्यात बाहेरचा कोणता आहे? दृष्टीपटल. मधलं कोणता आहे? रंजित पटल. त्याच्या आतमधलं कोणता आहे? दृष्टीपटल. सॉरी, सर्वात बाहेरचा श्वेतपटल. त्यानंतर जसं आपण पाहिलं सर्वात बाहेरचा भाग, याला म्हणतो आपण पारपटल, कॉर्निया. त्याचं काम काय? डोळ्याचं संरक्षण करणे. आतमध्ये आलो, इथं काय? परितारिका. परितारिकेचं काम काय? बाहुलीचा आकार कमी जास्त करणे. दुसरा भाग कोणता आहे? बाहुली. बाहुलीचं काय काम आहे? प्रकाश डोळ्यामध्ये जाऊ देण्याचं ठिकाण. नंतर कोणता आहे? भिंग. भिंगाचं काम काय? प्रतिमा तयार करणे. नंतर काय आलं? समायोजी स्नायू. 3 आणि 3 6 स्नायू एका डोळ्यामध्ये असतात. स्नायूंचं काम काय? तर भिंगाचा आकार कमी जास्त करणे, प्रतिमा तयार करण्यासाठी. नंतर पुन्हा आतमध्ये आलो, लिक्विड भेटलं, नेत्रोद आणि नेत्राभ, त्याला काचाभ म्हटलेलं आहे एकत्रित. त्याचं काय काम आहे? तर डोळ्याचं जे काही प्रेशर असेल, दाब असेल, तो मेंटेन करणे आणि आकृती तयार करण्यास, प्रतिमा तयार करण्यास मदत करणे. <clears throat> दृष्टीपटलावर आलं. दृष्टीपटलाचं काम काय? तर हा फक्त पडदा आहे आपला. या ठिकाणी प्रतिमा तयार होणे कुठं तयार होतं? तर दृष्टीपटलावर. त्याच्यानंतर यामध्ये शंकुपेशी आणि दंडगोल पेशी भरलेल्या आहेत. शंकुपेशीचं काम काय? रंग ओळखणे. दंडगोल पेशीचं काम काय? प्रकाश संवेदी पेशी. सगळं काही तयार झालं तरी दिसणार नाही, मेंदूपर्यंत पोचवावं लागतं. ते कोण करतं? दृष्टीचेता, ऑप्टिक नर्व. सर्वच्या सर्व सिग्नल मेंदूपर्यंत पोचवणे, नंतर मग तुम्हाला क्लिअर दिसायला लागतं. त्याचे डोळ्याचे सर्व भाग आपण या ठिकाणी पाहिलेले आहेत आणि प्रत्येक भागाचं काय काय कार्य आहे ते आपण पाहिलेलं आहे. पुन्हा 2 पॉईंट राहिले महत्त्वाचे. एक असतो ब्लाइंड स्पॉट.
आणि एक असतो येलो स्पॉट. येलो स्पॉट मराठीमध्ये त्याला म्हणतो आपण पीतबिंदू. पीतबिंदू म्हणजे काय, तर ज्या ठिकाणी शंकुपेशी आणि दंडगोल पेशीचं कॉन्सन्ट्रेशन जास्त असतं, संख्या जास्त असतं, मॅक्झिमम या ठिकाणी प्रतिमा तयार होतं. जिथं जास्त वेळा प्रतिमा तयार होतं तिथे या पेशींचं काम जास्त असतं, जास्त पेशी भरलेल्या असतात, नंतर त्या कमी कमी होत जातात. त्या पॉईंटला आपण म्हणतो पीतबिंदू, येलो स्पॉट. त्यानंतर हे सर्व वायरिंग जे आहे डोळ्याची इथून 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 आलेली पूर्ण एका ठिकाणी छिद्र पाडून बाहेर काढलेली असते, त्यामध्ये कोणत्याच पेशी नसतात, त्याला म्हणतो आपण अंधबिंदू, that is blind spot. म्हणजे ही प्रतिमा जर फिरत फिरत इथं आली तर तुम्हाला ते दिसत नाही, तुमच्या समोर असतं पण तुम्हाला ते दिसत नाही, त्याला म्हणतो आपण ब्लाइंड स्पॉट. तर एवढे डोळ्याचे भाग आणि त्या प्रत्येक भागाचं काय काय कार्य आहे ते आपण पाहिलेलं आहे. तर हे एवढं डिटेल जर तुम्ही केलं तर भागामधलं आता तुम्हाला काहीही विचारलं, कोणते कोणते प्रश्न विचारलं ते आपण पाहिलं आहे, तर ते सगळं तुम्हाला लिहिता येईल. तर हे जे आपलं पुस्तक आहे नवीन आलेलं किंग मेकर, यामध्ये अशा प्रकारचं पूर्ण डिटेल तुम्हाला दिलेलं आहे. तर यामध्ये आपण काय पाहिलं, डोळ्याचे भाग आणि त्यांचं कार्य. आता डोळ्याचे रोग कोणकोणते आहेत, डोळ्याचे दोष कोणते आहेत, कोणते व्हिटॅमिन्स लागतील हे आपण सेकंड पार्टमध्ये बघू. Thank you.